आज मी बनवला आहे मिरचीचा ठेचा. तर मिरचीचा ठेचा मी खूप दिवसाच्या नंतर बनवला, तर मी तुम्हाला दाखवते मी कसा बनवला ते. किती मस्त वाटतं असा मिरचीचा ठेचा आहे. मिरची, टमाटर, कोथिंबीर वगैरे असं सगळं. आणि बघा ज्वारीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी अशा का टाकल्यात? टमाटर, मिरची, कोथिंबीर, बघा शेंगदाणे आणि छोटं माझं मिक्सरचं भांडं छोटं ना खराब झालं आणि दुसरं आहे ते ठेवून दिलेलं आहे वरती, त्यामुळं काय मी काढलं नाही, असं दाखवते. आणि ह्या ज्वारीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, हे बघा खाली डाळ आणि याच्यामध्ये भात. तर दाखवते मी कसा झाला तो, टेस्टी लागतो का नाही. मस्त असं भाजून घेतले त्याला खूप छान असं. आणि टमाटर कट करून घेतलेत, कारण वेळ नाही आहे, त्यांना बरं नाही तर त्यांना झोपायचं आहे, त्यामुळं म्हटलं जेवढं लवकर होईल तेवढं करायचं. आणि जास्त ना थोडेसे शेंगदाणे पण टाकले. किती छान वाटतंय ना. तर हे मी आता मिक्सरला काढून घेणार आहे, कारण छोटं भांडं माझं खराब झालं आहे, त्यामुळं मी या भांड्यात काढते. तर चला, हे बघा डाळ, तूर डाळ, हे बघा भात आणि तो ठेचा आणि ज्वारीच्या भाकरी. बाबू तुला काय खायचंय? आ अय तर भाकरी तीन बनवल्यात, पण आम्हाला दोनच लागतात. डब्यामध्ये ना हे ठेवले, त्याच्यामुळं मी भाकरी अशाच आणल्यात गरम गरम आहेत. तर आता योगेशला हा भात द्यायचा, एवढंच योगेशला भरपूर झालं जेवण, एवढा भात एवढा पण खात नाही. आणि तो ठेचा, ठेचा त्यांना आवडत नव्हता अगोदर, आता थोडं थोडं खायले, त्यामुळं असं म्हणजे थोडा हे बनवलं आहे मिक्सरला लावून आहे ना. अगोदर बिलकुल खात नव्हते आणि तो असं जाड जाड ठेवला ना तर बिलकुलच खात नाहीत, त्याच्यामुळं मग मी तसा बनवला आहे. आणि ही आहे ना, ही आहे तूर डाळ, ते थांबत नाही आहे ते. ही आहे तूर डाळ आणि तो भात तर माहितीच आहे. तर चला मग आता आम्ही जेवतो. आणि भाकर असलं ना तर तुम जेवण माझं दाखवलं आणि ते कसं जेवतात ते पण सांगितलं. ते तसंच जेवतात. असं प्लेट घेतली, नाहीतर एक प्लेट वाटी, त्याच्यात थोडासा भात टाकून दिला ना आणि त्याच्यावर डाळ टाकली, तसंच भातासोबत खातात. त्यांना तसं खूप आवडतं आणि टेस्ट पण लागते. एकदा ट्राय करून बघा. तर चला मग आता आम्ही जेवतो. योगेशला भरवावं लागतं. योगेश हाताने जेवत नाही ना, त्यामुळं योगेशला भरवावं लागतं. आणि खूप गरम व्हायला, एवढं गरम व्हायले ना तिकडे, एवढं गरम व्हायले का नाही सांगा कमेंटमध्ये. आणि ठेचा कसा झाला ते पण सांगा. असं ठेचा जाड जाड ठेचा ते खात नाही, त्यामुळं थोडासा असा मिक्सरला लावून बारीक करावा लागतो. आणि योगेश पण खातो ना थोडासा, तर त्यामुळं. आणि मला जाड जाड आवडतो, पण काय करणार ना आता. <laughs> तर चला मग बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा ठेचा कसा झाला. Bye bye.